सध्या सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे त्या भागातील नद्यांना महापूर आलेला आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा जय मल्हार आपत्ती व्यवस्थापन संघाचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांना दूरध्वनीवरून त्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरे ऑपरेशन नैसर्गिक आपत्तीच्या भागामध्ये करण्यास सांगितले. तसेच आज सकाळी मला स्वतः जिल्हाधिकारी साहेब सांगली तसेच सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे आयुक्त यांनी फोनवरून महापुराची माहिती दिली आणि आपल्या भागातील दहा बोटी आम्हाला या ठिकाणी द्याव्यात अशी मागणी केली. त्यांच्या मागणीला त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही आज राजीवमाई नाईक चौक, वेणेगाव, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणाहून सांगली या ठिकाणी दहा बोटी आणि वीस पदाधिकारी सांगली या ठिकाणी जाण्यासाठी या ठिकाणी सज्ज आहेत. याच्या अगोदर दोन हजार एकोणीसमध्ये या जयमल्हार आपत्ती व्यवस्थापन संघाने जवळपास नऊ हजार त्या ठिकाणी लोकांचे जीव वाचवून बचाव कार्य केलेलं होतं. आत्तासुद्धा तशीच महापुराची परिस्थिती सांगलीमध्ये निर्माण झालेली आहे. त्या ठिकाणी बचाव कार्य करण्यासाठी ही सर्व टीम आत्ता सध्या या ठिकाणाहून रवाना होत आहेत. मी या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, आपला स्वतःची काळजी घेत त्या ठिकाणी बचाव कार्य करावं असंच मी या ठिकाणी विनंती करतो. तसेच महाराष्ट्रातील सर्व जनतेला मी आवाहन करतो, ज्या ज्या भागामध्ये महापुरासारखं नैसर्गिक आपत्ती निर्माण झालेली असेल तरी त्यांनी न घाबरता आमच्या या जयमल्हार आपत्ती व्यवस्थापनला कळवावे. आम्ही त्या ठिकाणी आमची टीम नक्कीच सज्ज होऊन तुम्हाला मदत करू, एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.